विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ गाव, जे वाघ महाराजांच्या पाऊस आणि पिकांच्या भविष्यवाणीसाठी देशभर प्रसिद्ध आहे, ते आता एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आलंय. या गावात अवैध दारूचा महापूर वाहत असल्याने गावातील महिलांचा संताप अनावर झालाय. या महिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठत गावात दारूबंदीची मागणी केली. यापूर्वी त्यांनी जळगाव जामोद पोलिसांकडे तक्रार केली, पण कोणतीही कारवाई झाली नाही. अवैध दारूमुळे गावात दररोज घराघरात वाद, संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आणि तरुण पिढी व्यसनाधीन होत असल्याचा आरोप महिलांनी केलाय. आता प्रशासन या मागणीवर काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
पत्ता आम्हाला 2 नंबरचे बंदे, आमच्या गावातले बंदे धंदे आम्हाला बंद पाहिजे. हां, भेंडवळ.
कोणतं गाव आहे? बरं, काय मग कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही darubandi करायसाठी.
बरं.
darubandi, वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
हां, सांगितलं होतं.
मग
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाने म्हणतात की बुवा महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, 200 रुपये मजुरी करतो, पोट भरतो, आणि ते त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्या ज्यानं ते पकडल्या जात.
गावात किती दुकान आहेत दारूचे?
दारूचे दुकान आता लय 5-6.
कोणाला भेटायला आले तुम्ही इथं आता?
आता कलेक्टर साहेबाला भेटायला आलो बा, म्हटलं फरक पडेन तर पडेन.
भेंडवळवरून आलो. आम्हाला darubandi पाहिजे. आमचे नवरे इव्हेन लागे कुराडा घेऊन झपतात रात्री, आम्हाला रातभर झोप नाही लागत.
रिपोर्ट द्यायला गेली तर मला घेतला नाही रिपोर्ट जळगावला.
दोन खेप रिपोर्ट दिला, पण ते घर लोकही नाही आले चौकाशी. काहीच केअर नाही घेऊन राहिले ते.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला दारू पत्ता वरली सगळं बंद पाहिजे.
आम्हाला फक्त darubandi
आधी तुम्हाला म्हटलं.
पाहिजे फक्त आम्हाला.